नाशिकच्या गडकरी चौकात गुरुवार 23 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास एका तरुणास मारहाण करून मोबाईल आणि रोख रकमेची लूट केल्याच्या घटनेचा मुंबई नाका पोलिसांनी अवघ्या 24 तासात छडा लावला आहे. पोलिसांनी या गुन्ह्यात सहभाग असलेल्या तिघा संशयितांना ताब्यात घेतले असून ते सर्व अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथील शिवरे गावाचे समाधान पाटील हे गडकरी चौकात पत्नीची वाट बघत असताना दुचाकीवरून आलेल्या तिघा संशयितांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी जबरदस्तीने पाटील यांचा मोबाईल हिसकून घेतला आणि मोबाईलच्या कव्हरमध्ये ठेवलेली 700 रुपयाची रक्कम काढून घेतली. पाटील यांनी विरोध करण्याचा प्रयत्न करताच संशयितांनी त्यांना दगडाने मारहाण केली व धमकी देत तिथून पळ काढला. मुंबई नाका पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल होताच गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हे शोध पथकाने तातडीने तपास सुरू केला असता घटनास्थळावरील CCTV फुटेजची तपासणी केल्यानंतर मारहाण करणाऱ्या तिघा आरोपितांची ओळख पटली आणि त्यांना ताब्यात घेण्यात आले. सदरचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समद बेग, श्री दाभाडे, अफरोज शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार समीर शेख, अमित तिडके, नवनाथ उगले यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.